अकोला जिल्ह्यातील गांधीग्राम येथील शंभर वर्ष पूल क्षतिग्रस्त झाल्याने त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. त्यामुळे अकोला अकोट मार्गाने प्रवास करण्यासाठी नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत होते. पुलावरील वाहतूक बंद करून पर्यायी व्यवस्था गोपालखेड मार्ग करून हा प्रश्न निकाली काढण्यात यश आले व नागरिकांना आर्थिक भूदंड होऊ नये यासाठी आमदार सावरकर यांनी लोकनेते माजी केंद्रीय मंत्री संजय भाऊ धोत्रे यांना मार्गदर्शनात त्यांच्या सहकार्याने केली. राज्य केंद्र राज्याकडे पाठपुरावा केला व नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार नितीन गडकरी यांच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. नागरिकांच्या त्रासाला समजून घेत अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन गांधीग्राम येथील जुना पूल पाडून नवीन पूल निर्माण करण्यासाठी शंभर कोटीचा भरीव निधी मंजूर करून आणत नागरिकांची समस्या निकाली काढली व पुलाची उंची वाढवून पावसाळ्यात पूर्णा नदीला येणाऱ्या पुरामुळे ही वाहतूक आता बंद होणार नाही याची ही दक्षता घेण्यात येणार आहे. तसेच अकोल्याचे माजी महापौर विजयजी अग्रवाल आणि जयंतराव म्हसने यांनी खासदार अनुप धोत्रे यांच्याकडे कावड व पालखी महोत्सवावेळी शिवभक्तांच्या सोयीसाठी योग्य व्यवस्था करण्यात यावी याकरता पाठपुरावा केला. आज खासदार अनुप धोत्रे या रणधीर सावरकर यांची गांधीग्राम येथे जाऊन पुलाच्या निर्माण कार्याची पाहणी केली केली व अधिकाऱ्यांशी संवाद साधला व स्थानिक गावकऱ्यांच्या सूचना ऐकून आगामी श्रावण महिन्यात कावडधारी व समस्त शिवभक्तांकरता योग्य अशी व्यवस्था ही या पुलाच्या कामाच्या सोबत केली जाणार असल्याने समस्त शिवभक्तांकडून खासदार अनुप धोत्रे आणि आमदार रणधीर सावरकर यांचे आभार मानले जात आहे. यावेळी खासदार अनुप भाऊ धोत्रे, अकोला पूर्वचे आमदार रणधीर भाऊ सावरकर यांच्या समवेत जयंतराव म्हसने, विजय भाऊ अग्रवाल, मनीराम टाले, विनोद मंगळे, मंगेश घुले, बाळासाहेब धुमाळे, गिरीश कोरडे, मधु पाटकर, ज्ञानेश्वर आडे, नंदू राठोड, सरपंच शरद ठाकरे, अतुल आवारे, पवन वर्मा आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.